संत तुकाराम महाराज आपल्या अभंगातून म्हणतात, मान अपमान गोवे, अवघे गुंडून ठेवावे, हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. शांतीची वसती तेथे खुंटे काळगती, आली उर्मी आहे तुका म्हणे थोडे आहे. संत तुकाराम आपल्या अभंगातून हे सांगतात की भक्तिमार्ग करत असताना मान अपमान आड येत असेल तर तो गुंडाळून ठेवा. मन समाधानी असणं हेच परमेश्वराचं दर्शन घडवते आणि जेथे शांती नांदत असते तेथे काळसुद्धा हारतो. विकारांच्या उर्मी सहन करा म्हणजेच परमार्थ वाटचाल होय. म्हणूनच निस्वार्थपणे परमेश्वराची भक्ती करा. कुणालाही मान पान मनात ठेवू नका. परमेश्वर नक्कीच आपल्याला पावणार आहे.